प्रचारासाठी ही सभा आयोजित केलेली आहे या सभेसाठी उपस्थित आमचे नेते सन्माननीय तानाजीराव सावंत साहेब आमचे सहकारी मित्र जुने मित्र सिंग ठाकूर साहेब सुभाषसिंग सद्देवाल सर्व भारतीय जनता पार्टी शिवसेना आमचे धनंजयजी सावंत महिला आघाडी उपस्थित सर्व या ठिकाणी जमलेले लोणे आणि परिसरातील सर्व बंधू आणि भगिनीनो तर ही निवडणूक साहेब लोकसभेची आहे का विधानसभेची हीच मला कळणार कारण का की आपल्या ती गजाल कुठे बी गेले की सावंत साहेबवर टीका करतात त्याला कळतच नाही की लोकसभा आहे का विधानसभा आहे उमेदवाराचं विचारित नाही काम केलेलं सांगत नाही सावंतांनी असं केलं सावंतांनी तसं केलं माड्यालाच पाठवू माघारीच पाठवू अरे तुम्ही तुमचं बघा माड्याला काय पाठवायचं ज्याच्यासाठी तुम्ही आभासताय तो राहुल राहुल गांधी वायनाडमध्ये उभा राहिलाय आमेठी कुठं राहतोय दिल्यावर उभं राहिलाय वायनाडला मग वायनाड इतकं तर लांब नाही की माडा काही जेवण लांब आहे नदीवालांड की पलीकडं माडा आहे सगळं पाहुणं रावळायचं त्यांना भाषण सुद्धा करत नाही तिथली भाषण सुद्धा कळत नाही राहुल गांधींना चौथीकडं वायनाड मध्ये उभं राहतंय आणि ते तुम्हाला पंतप्रधान चालतंय आणि सावंतचं इतकं मोठं काम असताना बाहेरचं पार्सल माघारी पाठवू अरे जनतेने पाठवलं पाहिजे जनतेच्या मनावर राज्य करणारे सावंत साहेब आहेत बोलायचं बरंच आहे परवा त्या वाकडीच्या सभेमध्ये सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी पैसे वाटायला येतील पैसे वाटायला तुमच्या सर्कलचा नेता येईल त्याचं पोटभर लाटलं तर तुम्हाला देईन अरे बाबा तू दोन हजार चौदा उभा होता या गटामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य होतो भूतावर द्यायला पाच पाच हजार रुपये कमी पडले मी शंकरी तापे आणि प्रताप पाटील आम्ही तिघांनी एरिया वाटून घेतला शंकरला म्हणलं तू लोणी पंचायत समिती कानामध्ये बोतावरचे पैसे दे प्रतापला म्हणलं तू देवगावचे दे आणि मी लोणी जवळेतले सगळ्या पोताचे पैसे मी दिले मला अजून मी माघार दिले नाही आणि तुम्ही काय सांगता पैसे आम्ही माझं पोट भरलं तुझं पोट भरलं अव असं बोलताना थोडं विचारपूर्वक बोललं पाहिजे अ पैसे रोग दिलेला दिलं नाही तर भाड्याचं कुठं घेऊन बातलं आणि मग अशी परिस्थिती असताना आपण जे पाप करतोय आणि निष्ठा आम्हाला शिकवायची ज्या बाळासाहेबांच्या विचारावर एकनाथबाई शिंदे यांनी बंड केलं ताराजीराव सावंत साहेबांनी या ठिकाणी बंड केलं पहिल्याच दिवशी मी पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी सावंत साहेबाला आणि शिंदेसाहेबाला पाठिंबा दिला कारण का आपल्याला कळतंय आणि कळण्यासाठी शिकावं लागतं अभ्यास करावा लागतो वाचावं लागत चांगलं काय वाईट काय ही जी नैतिकता तपासता आली पाहिजे मग तीच सुरुवात तर तिथलंच आहे ना आणि म्हणून माझी कळकळीची विनंती या भागाचा विकास करण्याचा जो ध्येय माननीय सावंत साहेबांनी आखलेला आहे एक विकासाचं विजन घेऊन साहेब निघालेत त्याला सर्वसामान्य जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे साहेब मधला आपल्यावर कधी पुढे सोडून द्या तुम्ही डायरेक्ट जनतेची तुमची अटॅचमेंट आहे कारण का जनतेला तुमचं काम पाहते आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की येत्या सात तारखेला अर्चानाय पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे बऱ्याच जणाला वाटतंय कवाच नाही घड्याला मत आता कसं टाक बऱ्याच जणांना वाटत बी असं कारण या गावात बघतोयच साहेब पहिल्यापासून शिवसेनेवर प्रेम करणारी मानावर प्रेम करणारी बरीच मंडळी आहे आणि मग परिस्थिती अशी होती की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ही युती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून होती गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून होती या ठिकाणी महाजन साहेब यांच्या यांच्यापासून होती पण ज्या वेळेस अजितदा पवार यांनी या देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबाचं नेतृत्व मान्य केलं विकासाचं विजन मान्य केलं आणि त्यांनी आपल्यामध्ये जा सामील झाले पहिलं आपण पिरणीला ह्याला सावडी करायचो मग सावडी करत असताना कोणाचं दोन एकर राहायचं कोणाचं पाच राहायचं कोणाचं सात एकर राहायचं पण कधी म्हणायचो नाही आम्ही माझं दोन एकरच मी तुझ्या दोनच दिवस आणतो तसं नाही जो ज्या पद्धतीनं सावळा असती आणि आपापलं काम करावं लागतं त्याचप्रमाणे सावळीमध्ये या निवडणुकीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला म्हणून आपल्याकडं सावंत साहेबासारखे ठाकूर सारखे सार दिग्गज नेते सुद्धा असताना सुद्धा आपल्याला गडाळाचं काम करावं लागतंय आणि ते मोदी साहेबासाठी करणं गरजेचं आहे तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादन आणि सावंत साहेबांच्या आशीर्वादन मोदी फोटो काढण्याची त्यांना जवळ बघण्याची त्यांच्या हातात हात देण्याची संधी मला यांच्यामुळे प्राप्त झाली मी भाग्यवान समजतो या काही हिंगणगाव मधला माणूस आणि मोदी साहेबाच्या हातात हात द्यायला मिळून सोपं नाही आणि मग मग सर्वसामान्याला तिथपर्यंत घेऊन जाण्यासाठी मग आता सगळंच काढायचं म्हणलं साहेब तर आपल्या पैकी पुरायचा नाही या लोणी सरकारने दोन हजार बाराला मला तीन हजार मतांनी निवडून दिलं तीन हजार मतं लीड होती या सरकारमध्ये आणि सगळे म्हणायचे डॉक्टरांना सभापतीच होणार आता नाहीतर ना तर उपाध्यक्ष तर होणार काय तरी होणार तरी पीटी घेतली झालं घेतलं दोन्हीला करून टाकलं मग कुठं निष्ठ तुमची कुठं राहिलं प्रेम तुमचं ज्या माणसाने एकोणीसशे नव्वद पासनं सत्याऐंशीपासनं सख्या भावासारखं प्रेम केलं तुमच्यावर किंबहुना सख्ख्या भावापेक्षा जास्त प्रेम केलं आका पक्षी बी जाणतोय आका तालुका बी जाणतोय तुम्ही माझ्यासाठी काय केलं म्हणजे तुम्हाला जिल्हा परिषदेला तिकीट दिलं मी काम करत नसताना तिकीट दिलं असतं तर मेहरबानी आज चोवीस तास घासतोय आज मी तुम्हाला सांगतो किती वाजता मी फोन केला तर आता घेऊन उपलब्ध आहे मग मला काय खासदार करता का निसत फोन उचललो ती जी व्याख्या नाही खासदाराची व्याख्या फोन उचललं नाही कायद्यानं संविधानानं ग्रामपंचायत सदस्यापासून खासदारापर्यंत संविधानानं तुम्हाला दिलेला आहे लिहून की कुठल्या पदावर काम करत असताना कुठली कामं केली पाहिजे ग्रामपंचायत सदस्याचे कर्तव्य आणि अधिकार त्यामध्ये आहे पंचायत समितीचे कर्तव्य आणि अधिकार त्यामध्ये आहेत पंच जिल्हा परिषदेचे अधिकार कर्तव्य त्याच्यामध्ये आमदाराचे आहेत खासदाराचे आहेत आणि मग नुसतं फोन उचलतोय आहे म्हणून जर तुम्ही मार्केट येत असाल तरी चुकीचं आहे पुन्हा अजून एकदा विनंती करतो बऱ्याच जणांच्या लग्नात आला खासदार फोटो काढला तुमचा जेवला पटका तुमचा व्यमजा तुमचाच बिघर आहे करता निघून घ्या रुपया सुद्धा आयर नाही बाजारात कुणी बी सांगा की आमच्या लग्नात पाचशे रुपये आयर केलाय मायासारख्या फाटक्या माणसाला लाज वाटते बिगर आयर लग्नात द्यायचं म्हणलं तर चारशे दोनशे पाचशे ताकदी आपण देतोय पण ह्यांना काही वाटत नाही कारण हे घेऊ बायच देऊ बाय नाही घेऊ बाय निसतं घेत राहायचं असते कुणाच्या लग्न की आयर घ्यायचं द्यायचं कोणाला नाही है। पण असं आहे ह्यांचं धोरण आहे बोलण्यासारखे बरेच मुद्दे आहेत हे माझे आमदार दुसऱ्या कारखान्यातून चालवायला लागले बाणगागा <सदेख़ागा> तालुक्याला ह्या मशिनरीचं परांड्यातनं हो मिरवणूक काढली साहेब <सदेख़ागा धेख़ागारा> ट्रक मध्ये घालून असेल लोक म्हणले ला आले ला आले आले ला मिशनरी रस गेला वाड्याला आज साखर निघली काळे हे गावरलं काळ तोड करून निघून गेलं आजी दादा पवारच्या आता पाया पडत बसलं त्यांनी सुद्धा वरचे सहा महिने त्याला असंच खेळवत ठेवलं आणि पुन्हा अजितदानी ताब्यात घेतल्यावर कुठे चांगला कारखाना चालायला लागला आता मग कारखानाच माझा संडास का उभा घ्यायचा ही परिस्थिती आहे ज्या माणसाला कर्तृत्व नाही ज्या माणसाला काही करू शकले नाही त्यांनी सावंत साहेबावर ठाकूर साहेबावर बोलण्याचा ह्यांना अधिकार नाही मी तर म्हणतो मी आ लटकेसरनी अण्णा जाधवनीणू जणू जास्त काम केलंय आमच्या एवढं सुद्धा काम खासदाराचं पाच वर्षातलं नाही त्यामुळं माझी कळकळीची विनंती की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आता मध्ये एक दुसरा फांडा चालू केला साहेब सापवाल्याच्या खेळासारखा माणसं काय करते सापोले जी पहिले होते आता नाही तर बंद झालं ती त्यांच्यातल्या दापत माणसाने पैसे पुढे टाकायचे लोकांनी कपा गप गपा पैसे टाकीत राहायचे असं असं एक फंडा चालू केलाय एक परवा त्या कळंब तालुक्यातल्या शिराडोंच्या जवळचं गाव आहे तिथल्या एका माणसानं अकरा हजार रुपये देणगी ह्याला दिली कोणाला ह्या खासदाराला ऑनर माझी ऑनर माझे खासदाराला अकरा हजार देणगी दिली चौकशी केली त्या गावामध्ये तेव्हा या सप्त्याला या माणसानं केव्हा पाचशे रुपये दिली का तिथलं चेअरमन मला अजिबात दिलं नाही शिवजयंतीला दिली का नाही आंबेडकर का नाही कुठल्याही सार्वजनिक धार्मिक कार्यक्रमाला रुपया वर्गणी न देणारा माणूस ह्याला अकरा हजार देतोय म्हणजे ही आश्चर्यचं की पण ह्यांनी काय केले की मग ते चेअरमनने सांगितलं काय नाही म्हणजे पार्वतीशी त्याचा भाव तर रात्री ह्याच्यापेक्षा अकरा हजार रुपये देऊन गेला आणि त्याला सांगितलं माणस तो दे एक नावा फांडा निघालाय आणि सांगायचं काय जनतेनं निवडणूक हातात घेतली जसं काय हे महात्मा गांधी असे युग पुरुष आहेत ज्यांनी लाखो करोड लोकांवर उपकार उप, उप केलेत आणि अशा पद्धतीने ह्यांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतली काहीतरी पटायसारखे बोलावा माझ्या माता भगिनी या ठिकाणी आहेत किती जरा पैसे आमदार खासदाराचा नंबर असते तो इष्टीत बसलेली एक बाई म्हणली खासदारला फोन केला आणि त्यांना सांगितलं दादा मला इष्टीत जागा नाही अरे काय बोलणं तुमचं कसं बाल बोलता तुम्ही अरे ज्या एकनाथ भाई शिंदेनं आख्या महिलेला इष्टी फुकट केली तरण्यापूर्वीपासून म्हातारी आजीपर्यंत बाकी त्याला अर्धा तिकीट केलं आणि पंच्याहत्तरच्या पुढे त्याला फुकट इष्टी केली तुझ्या एका जागेचं काय कौतुक सांगत तुला काय पत्ताय का तुला तरी आणि मग असं करीत असताना सावंत साहेबवर बोलणं ठाकोर साहेबांवर बोलणं परवा तर मोदी साहेबवर टीका केली त्यांनी ते मला ताकद असेल तर मोदींनी माझ्या विरोधातो अरे त्याच्या दुहे राजा असलं काय करतो अरे माणसाने जरा थोडं अवघात बघून बोललं पाहिजे अवकाश बघून वागलं पाहिजे बोलायसारखं बरंच आहे तो मोठ्या दोन नेत्याचं आपल्याला ऐकायचं आहे कसं साहेब यांच्यावर पी एच डी करायसारखं माहिती आहे सगळी आपल्यापेक्षा त्यांनी काय काय केलं काय काय नाही आणि मग परवा सांगितलं ते हिंगणगावचं पाणी हिल्बाड आहे म्हणलं सगळं हिल्बाडी म्हणले त्यांनी आता कॅनेल खाजायला दोन कोटी रुपये घालवली ही बिलाबाड आहे फिरून बघा आपले पाणी सुटलं होतं का नाही सुटलं होतं आणि मग पुन्हा काय झालं साहेबांनी त्यावेळेस अशी ऑर्डर करून घेतली होती की पूर आल्यानंतर वाहून जाणारं पाणी हे आमच्या धरणामध्ये टाकावं कारण आपल्या भागामध्ये पाऊस उशिरा पडतो आणि उशिरा पडल्यामुळं आपण सांगा मग जून जुलै पर्यंत आपण दुष्काळी असतो पूर्वार्धातला पाऊस आपल्याकडे पडत नाही आणि तशा काळामध्ये पाणी मिळावं या दृष्टिकोनातून साहेबांनी ती योजना करून घेतली निवडणूक झाली साहेब तेहतीस चौतीस हजारांनी निवडणूक आले पोट सोडून उठला त्यांनी कोटर सुद्धा दाखल केलं की कसं काय पिगरपाळ सोडलंय कोणा दुर्दैवाने आमचं दुर्दैव साहेब मंत्रिमंडळात राहिले नाही आणि आता ति जवळ जयंत पाटील ती झालं पाठबांधणार मंत्री पहिल्यांदा गेल्यावर मी साहेब गेलो पॉझिटिव्ह बोलला होता बिचारा करून देतो काय काळजी करू नका सर्वसामान्य शेतकऱ्याचं पण आपले मोबाईल गाडी लावतोय की कुणीतरी फोटो काढला केला व्हायरल त्याने बघितलं ती रोडच बसलं तिथं जाऊन जर ही जर तुम्ही सावंत साहेबाचं काम केलं ही जर पाणी तुम्ही या ह्याच्यामध्ये सोडायची परमिशन दिली आठ गावामध्ये राष्ट्रवादी राहणार नाही आणि मग आपला पक्ष राहणार नाही माझं काय खरं नाही मग तिथनं पुढे त्यांनी बघू करू भी वो मग साहेब ही माणूस स्वाभिमानी आहे तिसरे पेटी साहेबांनी केलं अण्णा ही काय काम करीत नाही त्यांचा नाद करायचा नाही मी मंत्री झाल्यावर बघू त्याच भाषेत तवा आणि मग योगायोगानं पुन्हा मंत्रिमंडळाचा समावेश झाला आपली फाईल जवळपास पंच्याण्णव टक्केच्या आसपास पूर्ण झालेली आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये ह्याला बोलायला जागा आणि मग आपण त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करत आहे मग त्या पद्धतीने बोलायला तर जागा नाही मग वायबर झाली ती काय बोलावं काय नाही कळत नाही चीन्नाच सांगत नाही बांधाला सांगत नाही सावन सावन सावंत जसं सा मोगलाला धनाची संतांची पाण्यात दिसत होते तसं ह्याला तानाजी दिसत पाण्यामध्ये सारखं तानाजी ताण मी झोपी सुद्धा ही बनवायचा असते तला निंदा नाही तला निंदा नाही आणि मग म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाला एक जागा राहण्याची गरज आहे कारण बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांना माहीत नाही की आपलं चिन्ह महायुतीमध्ये घडवला जागा गेली मग प्रत्येकाला विनंती आहे घर टू घर फिरून फिरून आपलं चिन्ह पोचवा आणि चिन्ह पोचवून आपसे गावातले जे काही मतभेद असतील ग्रामपंचायत मला माहित आहे शिवसेना आणि भाजप एकामेकाच्या विरोधात लढती पण ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही राष्ट्राची निवडणूक आहे दोघंही मोदी साहेबाला मानताय म्हणून तुम्हाला शपथ आहे भागव्याची एक दिलानं काम करा एक जुटीनं काम करा आणि या भागातनं लीड आपल्या लोणी सर्कलचं नाव राखण्यासाठी आपण या ठिकाणी द्यावा अशी कळकळची विनंती करतो साहेब इतका लोणी सर्कल लोण्यासारखा चांगला मग होता पण दोन हजार नऊमध्ये मध्ये बोरकरच्या टायमाला जी माणसं बिघडिवली ती बरीच माणसं नीट झाली अशी परिस्थिती आहे सर ठाकूर साहेबांना माहिती आहे कशी बिगडली काय आणि मग नाही पटल्यामुळे मीच निघून गेलो म्हणून माती जावं म्हणते बोलायसारखं बरंच एवढं एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी ठाकूर साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं